बैलगाडी सुरू करण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकरांनी सातत्याने प्रयत्न केले आणि बैलगाडी सुरू झाली, परंतु फलटणमध्ये जी घटना घडली होती त्या घटनेस संदर्भात आपण संवाद साधतोय की फलटणची जी निंबाळकरांची हत्या प्रकरण झालं याबद्दल काय सांगाल?
हे बघा, आपला जो विषय होता तो विषय गोवंश वाचला पाहिजे, जतन झाला पाहिजे. देशी वाणाची जी जनावरं आहेत त्यामध्ये खिलार एक प्रमुख आपल्या भागातलं जनावर आहे. जेव्हा ही बैलगाडाची शर्यत बंद झाली तेव्हापासून कत्तलखान्याकडे खिलारी जातीचे गोवंश जास्तीत जास्त जात होते आणि त्याची संख्या लाखात होती. आणि त्याची माहिती मी जेव्हा काढली तेव्हा 39 लाख बैल कत्तलखान्याकडे गेली होती. आणि म्हणून जेव्हा हे बैलगाडी मालक माझ्याकडे आले, सगळ्याच आमदारांना भेटले होते, काय मलाच एकट्याला भेटले होते अशातला भाग नाही. राज्यातले 288 विधानसभेचे आणि 78 विधान परिषदेचे, लोकसभेचे आणि राज्यसभेचे खासदार यांना सगळ्यांना त्यांनी निवेदन दिलं होतं. मलाही काही हे सगळे बैलगाडा मालक भेटले तेव्हा माझ्या लक्षात आलं की आता यामध्ये आपण काहीतरी मोठी भूमिका घेतली पाहिजे. खरं तर सुप्रीम कोर्टामध्ये तो विषय होता, सुप्रीम कोर्टानं स्टे केलेला विषय होता आणि 3-4 वर्ष तिथं केसच चालत नव्हती. आणि म्हणून मी भूमिका अशी घेतली सगळ्या आपल्या सहकाऱ्यांच्या बरोबर की आता आपण बैलगाडा शर्यतच भरवायची. आणि तो मग तो इतका विषय चर्चेला गेला, तुम्ही सगळे त्यामध्ये होता, आपल्या परिसरातलं वातावरण तेव्हाचं बघितलं. ही गोष्ट सुप्रीम कोर्टाच्याही निदर्शनास आली की बाबा नाही, अशा अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये बैलगाडा मालकांची आणि शेतकऱ्यांची भावना अत्यंत तीव्र आहे. राज्य सरकार सुद्धा खडबडून जागा झालं. आपली इथं बैलगाडा शर्यत तर वाक्षेवाडीतच झाली. खरं तर तुमचं अभिनंदन करायला पाहिजे तुमच्या सगळ्या टीमचं की पहाटेचं तुम्ही ते ग्राउंड टाकून इथं बैलगाड्याची शर्यत भरवली. तिसऱ्या दिवशी मंत्रालयामध्ये खालच्या पॅसेजमध्ये बैठक झाली. पहिल्यांदा असं घडलं असेल की सगळे मंत्री हे मंत्रालयाच्या ग्राउंडमध्ये मिटिंगला बसतायत आणि त्यांनी चांगली भूमिका घेतली. सुप्रीम कोर्टानं हा स्टे उठवला, बैलगाडा शर्यत चालू झाली. आता फलटणची जी घटना आहे हा आता विषय म्हणजे वैयक्तिक दृष्टिकोनातून काय ते बैलांचे व्यवहार होते, त्यांचे काही पैसे येणे जाणे, पण दुर्दैवी घटना ती आहे. अशा पद्धतीचं कुठेही होऊ नये. हा खेळ आहे, यामध्ये अत्यंत टोकाला जाण्याची आवश्यकता नाही. आज या मैदानामध्ये आपण नाही जिंकलो, पुढच्या मैदानात जिंकू. पण ज्यांनी कुणी व्यवहार एकमेकाशी करतायत त्यांनी त्यामध्ये पारदर्शकता ठेवायला पाहिजे. कारण आता बैलगाड्यांच्या शर्यतीचं प्रमाण इतकं वाढलंय, मला वाटतं रोज 10-20 ठिकाणी बैलगाड्याच्या शर्यती होतात, मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी. खरं तर ह्या लोकांनी खूप मोठं योगदान या बैलगाडी क्षेत्रामध्ये दिलेलं आहे. तिथंही मोठ्या प्रमाणात या शर्यती होतात. तर टोकाला न जाता कुठं गोळीबार होतोय कुठं, तर हे प्रकार व्हायला नाही पाहिजेत. ही घटना जी घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. मला वाटतं राज्य सरकारनं त्या कुटुंबाला मदत पण केली माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री सहायता निधीतून. तर असे प्रकार होऊ नयेत अशी विनंती आहे या सर्व बैलगाडी मालकांना.
आज जो सर्वसामान्य बैलगाडा मालक आहे तो असे व्यवहार करायला आज पुढे येताना दिसत नाही.
नाही नाही, असं काही नाही, काय सगळीकडेच घटना घडतेत असं नाही. बैलगाडी मालक असतील आणि शेतकरी असतील यांच्यात खूप चांगलं नातं आहे. आपल्या परिसरामध्ये असेल, जत असेल, उमदी असेल, इकडं सलगरे असेल, इथं खूप चांगल्या वाणीची खिलार बैलं मिळत आहेत आणि मुंबई पुण्याची लोकं ही बैलं घेऊन जात आहेत. आता परवा आमचे मित्र महेशदादा लांडगेच, त्यांना एक बैल आवडला, त्यांच्या घरी एक काळा बैल आहे, तर तिथं एक खंडेराजुरीला एक रुपनर म्हणून आहे, त्यांच्याकडे काळा बैल आहे, तोच मला पाहिजे. आता तुम्हाला मला 5 लाखाच्या खाली मला द्यायचं नाही. आता ह्याच्यापेक्षा काय असतंय, जी जनावरं 10-20 हजाराला जात नव्हती आता ती 5-5 लाखापर्यंत जाते, 4-4 लाखापर्यंत जाते. बाकीचे 10-20 लाख 50 लाख तो विषय वेगळा, पण रेग्युलर आता जनावरांची किंमत लाख 1.5 लाखाच्या तर पुढे गेलेली आहे. आणि त्यामुळं आता प्रत्येकाला वाटतंय आपल्या घरी एक देशी गाई असावी, एखादा कोंड असावा. सगळीकडची परिस्थिती बदललेली आहे. आता आमच्याही घरी 5-7 बैल आहेत, आधी कधीच नव्हती. तर वातावरण खूप चांगलं व्हायला लागलंय आणि हे माझ्यासाठी, आपल्या सगळ्या लोकांच्यासाठी, ज्यांनी ज्यांनी बैलगाडा शर्यत चालू करण्यासाठी प्रयत्न केले, तिथं इतक्या लांबून चालून लोक आली, त्या सगळ्या लोकांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि तुम्ही तर सगळे बैलगाड्याची केस अंगावर घेतलेले आहेत वाक्षेवाडीकर, त्यामुळं आपल्या सगळ्यांना या गोष्टीचा अभिमान आहे की एका चांगल्या कामासाठी, नाहीतर भावाला मारून जेलमध्ये जाणं ह्यात काय फार पुरुषार्थ नाही, पण सामाजिक कामासाठी आपण एखादी केस अंगावर घेणं आणि आटपाडी कोर्टात सातत्यानं हेलपाटं मारणं हे पण भाग्यात असावं लागतं. ते सगळ्याच्या भाग्यात मिळत नाही. जे कोणी होते त्यांचं अभिनंदन.